गणेशा, मी रात्रंदिवस अभ्यास करते, पण जेव्हा परीक्षेचा निकाल येतो तेव्हा माझ्यापेक्षा कमी अभ्यास करणारी मुलं जास्त गुण मिळवतात. तुला तर विद्येचा देवता म्हणतात ना गणेशा? मग मला अभ्यासाच्या काही उपयोगी टिप्स सांग ना, ज्या माझ्या अभ्यासाला योग्य दिशा देतील.
<laughs> ठीक आहे. आज मी तुला 10 अशा शक्तिशाली स्टडी टेक्निक्स बद्दल सांगतो, ज्या तुझा वेळ वाचवतील, तुला अधिक लक्ष केंद्रित करू देतील. फक्त 3 तास अभ्यास करून सुद्धा तू तेच मार्क्स मिळवू शकतोस जे इतर लोक 10 तास अभ्यास करूनही मिळवत नाहीत. 1. वेळचा योग्य उपयोग. पोमोडोरो तंत्र. आपला मेंदू आणि मन सलग 1 तासापेक्षा जास्त वेळ एकाग्र राहू शकत नाही. एक विद्यार्थ्यानं सलग 6 तास अभ्यास केला, पण त्यात focus फक्त अर्धा तासच होता. दुसऱ्या विद्यार्थ्यानं मध्ये मध्ये छोटे ब्रेक घेतले, त्यामुळे त्याचे 6 तासांपैकी 5 तास फुल focus सह गेले. पोमोडोरो तंत्र किंवा 50 मिनिटं अभ्यास, 10 मिनिटांचा ब्रेक. यामुळे तुझं मन फ्रेश होईल आणि पुन्हा focus ठेवू शकशील. 2. दिवसाची योग्य सुरुवात. जर तू दिवसाची सुरुवात फोन स्क्रोल करून करतोस, तर तुझा मेंदू आधीच हाय डोपामीन मिळवत असतो आणि नंतर अभ्यासात लक्ष लागत नाही. म्हणूनच आधी काम मग बक्षीस. आधी अभ्यास मग फोन. 3. अभ्यासाचं योग्य ठिकाण. जेथे तू खातोस तिथे अभ्यास करू नकोस. जेथे तू झोपतोस तिथेही नाही. एक वेगळी जागा निवड, फक्त अभ्यासासाठी. मन त्या जागेप्रमाणे वागायला शिकतं. अभ्यासाची जागा वेगळी असेल तर तिथे गेल्यावर आपोआप अभ्यासाचा मूड येतो. 4. कॉन्सेप्ट समजून घे, रटणं बंद कर. एखादा तथ्य, फॅक्ट लक्षात राहणार नाही जर तो का झाला, कसा झाला हे तुला समजलं नाही तर. उदाहरण, तुला 1939मध्ये वर्ल्ड वॉर 2 सुरू झाला हे लक्षात ठेवायचं असेल तर फक्त वर्ष लक्षात ठेवू नको, तर ते का झालं, कसं झालं, कोणामुळे झालं हे समजून घे. मग ते वर्ष तुला कधीच विसरायचं नाही. 5. केवळ वरवर वाचू नको, खोलवर शिका. फक्त डेफिनेशन वाचणं पुरेसं नाही. जेव्हा तू विषय अनुभवातून समजून आणि विचारांद्वारे शिकतोस, तेव्हा तुझा मेंदू त्या माहितीला महत्त्वाची समजतो आणि दीर्घकाळ लक्षात ठेवतो.
6. Active recall, सर्वात शक्तिशाली तंत्र. जे काही वाचलं आहेस ते परत आठवण्याचा प्रयत्न कर. पुस्तक न पाहता स्वतःच्या शब्दात सांग. हा सराव तुझ्या मेंदूला परीक्षा मोडमध्ये सज्ज करतो. जिथे तू अडखळतोस तिथे समजून घे की तिथे तुला क्लॅरिटी नाही, मग परत समजून घे. 7. 3R पद्धत. रीड म्हणजे उत्तर शोधत वाच. रिसाइट म्हणजे पुस्तक बंद करून आठव. रिव्ह्यू म्हणजे काही वेळानं पुन्हा अभ्यास कर. 8. Spaced repetition. इनलँडी रिव्हिजन कर, दिसानी काही परतांमध्ये. 10 दिवसांनी तिसऱ्यांदा हे केल्याने तुझा मेंदू जुनी माहिती विसरत नाही. 9. लक्षात ठेवण्यासाठी शॉर्टकट्स वापर. माहितीला सोप्या शब्दात, फ्रेजमध्ये किंवा गोष्टीमध्ये बदला. उदाहरण, विबग्योर, इंद्रधनुषाचे रंग. 10. अभ्यासात आनंद शोध. अभ्यासाला ओझं समजू नको, त्याला तुझ्या जीवनातील युद्ध समज आणि तू हे युद्ध तुझ्या स्वप्नांसाठी जिंकतोयस.